काय?
मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आज सऱ्या सोडल्यात आहे आणि याच्याच वाकुरे वाड्याच्यात हेच आपला हत्ती घासाचं वावर होतं. तर खालच्या साईडला थोडासा हत्ती घास राहिलेला आहे आणि तुम्ही ह्या कडेनं बघू शकता, या कडेनं बी हत्ती घास लावलेला तो पहिला, हे कडेनं पाठवून ठेवलेलं पाणी पाजायसाठी. तर आज या वावरात वाखुरी वाढायच्यात आपल्याला, या वावरात भुईमुग करायचा आहे. तरी आता हे शेजाऱ्याचं गहू उगवून आला आहे आणि तिकडं आमच्या तुळशा तात्याने भुईमुग टोकलेला आहे, त्यांचाही भुईमुग उगवायला लागला आहे आणि आपलाच फक्त आज मागाचा आहे भुईमुग. त्यामुळे आपण आत्ता वाकुरी वडून तसं 15 दिवस अवकाश आहे अजून भुईमुग करायला, तरी आपण वाकुरी वडून आपला आमचा 2-2.5-3 महिन्याचा भुईमुग असतो, जास्त दिवसाचा नसतो. वाकुरी ओढून मी आता भुईमुगाला भुईमुग करायसाठी सुरुवात करणार आहे. याच्यात उद्याच्याला टोकायचं, आज मंगळवार पाणी बंद असतं, त्यामुळे उद्या टोकायचं आहे. तरी उद्या टोकून घेतल्यानंतर खोरं आणून ठेवले आणि ही माझी योग आहे, दोन पोरं उभे राहिले ते इथं एकामेकाकडे माझ्या चेहऱ्या तोंडाकडे बघित मी काय करतोय ते. आणि इथंच आम्ही खात आणून टाकलं होतं आणि हेच खात आम्ही ह्या वावराला इसकडले आणि वावराला असं भरपूर खात झाल्यामुळं वावर एकदम रेशमागत मऊ झाले. गाव खताशिवाय शेतीला मजा नाही बरं का मित्रांनो. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आपण बघू.
आमचे आप्पा निघाले आहेत वैरण घेऊन घरी. आमच्या आज वावरातल्या वारल्या पुरांकीतल्या वाकुऱ्या वाढायच्या आहेत. ते आहे वावर. पाठीमागे येऊन आप्पा वाकुऱ्या वाढणार आहेत. आत्ता वा.
मित्रांनो, तुम्हाला बोलल्याप्रमाणे आता मला वाकुरी वाढायची अजून बाकी आहेत. आत्ता थोड्या वेळाने मी वाकुरी वाढायला घेणार आहे शेतातली. वाकुरी वाढून झाल्यानंतर मग घरी जाऊन चाय वगैरे पिणार आहे आणि रिलॅक्स होणार आहे. हा जर मित्रांनो तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ जर आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.